कुमठा नाका येथे कोयत्याचा धाक दाखवून केबल ऑपरेटरला लुबाडणाऱ्या पाच आरोपींना अटक. सदर बाजार गुन्हे प्रकटीकरण पथकाची कामगिरी. दिनांक 14 मार्च 2025 रोजी पहाटे 2:45 वाजण्याच्या सुमारास कुमठा नाका येथील नाईस बेकरी समोर फिर्यादी केबल ऑपरेटर आनंद नरसप्पा कत्तुल, वय वर्ष 53, राहणार नक्तानगर, सोलापूर व साक्षीदार रिक्षा त्याचा क्रमांक MH 13 CT 2695ने जात असताना अनोळखी 5 ते 6 इस्मानी रिक्षा अडवून फिर्यादीसह रिक्षाचालक इस्माईल लवेलाल नदाफ व महेश पांडुरंग आवार यांना मारहाण केली. त्यापैकी एका इस्माने फिर्यादीच्या गळ्यास कोयता लावून हल्ला तर खलास करेन अशी धमकी देऊन फिर्यादीच्या खिशातील रोख रक्कम रुपये 1,20,000 जबरदस्तीने काढून घेतले म्हणून फिर्याद दाखल आहे. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर सदर बाजार पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे PI Nitin Shinde यांनी त्यांच्या पथकाने अनोळखी आरोपींचा शोध घेत त्यातील पाच आरोपींना काही तासात अटक केली आहे. याबाबत सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांनी शनिवारी सायंकाळी 5 वाजता पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
वाजता फिर्यादी हे एका रिक्षामधून जात असताना सोबत साक्षीदार होते. त्यांना अनोळखी सहा आरोपींनी अडवून कुमठा नाका या ठिकाणी कोयत्याचं धाक दाखवून आणि मारहाण करून त्यांच्याकडून 1,20,000 रुपयेची रक्कम जबरदस्तीने लुटून नेली बद्दल दरोड्याचा गुन्हा आमच्या पोस्टेला दाखल झाला होता. त्यानंतर सदरची माहिती सोलापूर शहराचे आयुक्त माननीय एम राजकुमार सर, आमच्या परिमंडळाचे DCP माननीय विजय कबाडे सर, ACP माननीय गवारी साहेब यांना आम्ही सदर माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनानुसार आमच्या पोस्टेच्या DB पथकाचे PSI Shri Nitin Shinde आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी तात्काळ कसोशीने प्रयत्न करून आणि शोध घेऊन यातील पाहिजे आरोपितांपैकी पाच आरोपींना सखोल तपास करून अटक केली.